नमस्कार शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर झालेला आहे, त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. जर आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेल्या असल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा मोठ्या प्रमाणात भरला होता आणि तो खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील पीक विमा आता मंजूर झालेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे आणि काही दिवसामध्येच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो पीक विमा जमा होणार आहे. आणि तो किती शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे? सतरा लाख शेतकऱ्यांना तो पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये काही दिवसातच जमा होणार आहे आणि काही जमा पण झालेला आहे आणि थोडा जमा पण व्हायचा राहिलेला आहे, तो पुढील काही दिवसामध्ये जमा होणार आहे. एकशे पंधरा कोटी विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थोड्याच दिवसामध्ये जमा होईल. मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होती. शेतकरी मित्रांनो, सरळ आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवणं हाच उद्देश आहे. चुकून माझ्याकडून काही शब्द गेला असेल तर तुमचा छोटा भाऊ म्हणून माफ करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.